नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर जिल्हा परीषद शाळा यासाठी शिक्षकांची पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जवळपास पाचशे चाळीस पदे आहेत. पहिली ते पाचवीकरिता चारशे एकोणीस आणि सहावी ते आठवीकरिता एकशे वीस अशी पदे भरण्यात येत आहेत. जवळपास या परिपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. डाऊट असतील कोणतेही अवश्य कमेंट करा. तर सर्वात अगोदर महत्त्वाचं सांगतो, ही कॉन्ट्रॅक्ट लेवलची भरती आहे. जे विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत किंवा ज्यांचं शिक्षक भरतीसाठी क्वालिफिकेशन कम्प्लिटेड आहे त्यांनी अप्लाय करू शकता. छान असं पेमेंट आहे. तर राहिला प्रश्न, ही जी आहे ती गडचिरोलीमध्ये तुम्हाला पदभरती आहे किंवा गडचिरोलीमध्येच तुम्हाला नियुक्ती वगैरे दिली जाईल. तर राहिला प्रश्न, पहिली ते पाचवी करिता या ठिकाणी तुमचं बारावी पास असणं, त्यासोबत डी एड किंवा यापैकी एक तुमचं असावं. त्यानंतर टी ई टीचा पेपर तुम्ही उत्तीर्ण असावा किंवा सी टी ई टीचा पेपर. त्यासोबत पुढे त्यांनी हा सुद्धा पेपर उत्तीर्ण, टेटचा पेपर हा सुद्धा उत्तीर्ण असावा लागतो. त्यानंतर सहा ते म्हणजे सहावी ते आठवीकरिता यापैकी सर्व क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. तर राहिला प्रश्न पहा, सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी पदावर नियुक्ती आणि टप्पा दुसरा म्हणजे टप्प्यानुसार आहे. तर पुढे पहा, या ठिकाणी चारशे एकोणीस जागा आहेत पहिली ते पाचवीकरिता आणि सहावी ते आठवीकरिता एकशे वीस जागा आहेत. याच्यामध्ये बदल होऊ शकतो असं त्यांनी म्हटलं. वय काय आहे, अठरापेक्षा तुमचं कमी नसावं आणि चाळीसपेक्षा जास्त नसावं. त्यासोबत मानधन तुम्हाला वीस हजार पर मंथ दिलं जाईल आणि त्यासोबत उमेदवाराने सोबत दिलेल्या हे अर्ज वगैरे आहे हा ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे आणि सविस्तर माहिती याच्यामध्ये आहे. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. आणि राहिला प्रश्न अर्ज वगैरे, शेवटची तारीख सत्तावीस ऑगस्ट आहे. अर्ज सुरू झालेले आहेत चौदा तारखेपासून. व्यवस्थित इथे अप्लाय करा. याच्यासोबत पी डी एफ आहे. अशा टाईपचा फॉर्म भरून सोबतची डॉक्युमेंट वगैरे तुम्हाला जोडायचे आहेत. तर अशा टाईपचं हे सगळं आहे. सविस्तर भरून तुम्ही या ठिकाणी दिलेल्या पत्त्यावर व्यवस्थितरित्या तुम्ही अप्लाय करा किंवा सेंड करा किंवा ऑफलाईन जाऊन तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करा. तर लक्षात असू दे, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. सर्व अप टू डेट माहिती आपण आपल्या चॅनलवर प्रकाशित करत असतो. भेटूयात अशाच नवीन जाहिरातीसोबत. पाहत राहा आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.